नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण रेस्टॉरंटमध्ये जो व्हाईट पास्ता आपण महागडा विकत घेतो, भरपूर महाग असतो, पण आवडतो आपल्याला सगळ्यांना आणि कधीतरी खायला काही हरकत नाहीये. तर हा पास्ता त्यातल्या त्यात हेल्दी कसा करता येईल ते आपण बघूया. त्याच्यासाठी याच्यामध्ये मी काही भाज्या ॲड करणार आहे. हा आपण साधारण एक मोठ्या बाउलभर असा पास्ता घेतलेला आहे. खरं तर हा पास्ता सुद्धा व्हीटचा वगैरे मिळतो, तुम्हाला मिळाला तर तुम्ही घ्या. त्याच्यासाठी मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घालूया आपण थोडंसं तेल, साधारण अर्धा पाऊण चमचा, आणि घालतीये थोडंसं मीठ. हे पाण्याला छान उकळी आली की आपण हा पास्ता जो आहे तो त्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि छान उकळून घेणार आहे. हा पास्ता सुद्धा कणकेचा घरी करता येतोय का ते आपण एकदा बघायला पाहिजे. म्हणजे मग हा पास्ता जो सगळ्यांना खूप आवडतो तो खूप हेल्दी होईल आणि मग तो खाताना आपल्याला फारसा विचार करावा लागणार नाही, आपण आनंदाने टेन्शन फ्री होऊन खाऊ शकू. तर ते नंतर आपण कधीतरी बघूया, पण आत्ता मात्र हा रेडीमेड पास्ता वापरून मी व्हेज पास्ता करणार आहे आणि हे सगळं मी याच कढईमध्ये करणार आहे, वेगवेगळी भांडी करणार नाहीये. तर ह्याच्यासाठी मी जसं म्हणलं व्हेज पास्ता, तर तसंच ह्या वेगवेगळ्या मी भाज्या घेतलेल्या आहेत. सध्या हिवाळा आहे आणि खूप छान वेगवेगळ्या भाज्या मिळत आहेत. तर डब्बू मिरची, त्याच्यानंतर कोबी, कॉर्न, हा थोडासा लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर फ्रेंच बीन्स आहेत, गाजर आहे, मटार आहे, त्याच्यानंतर कॉर्न आहे. याच्यापैकी तुम्हाला ज्या भाज्या मिळतील त्या तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला जर काही आवडत नसतील तर तुम्ही त्या अवॉइड पण करू शकता. त्याच्यानंतर ब्रोकोली वगैरे मिळाली आणि ती जर तुम्ही याच्यामध्ये घातली तर अजून त्याची पोषण मूल्य वाढतील. पाण्याला छान उकळी आली आहे, आता त्याच्यामध्ये हा पास्ता आपण घालूया. एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला हा पास्ता उकळायला लागणार आहे. आणि याच्यामध्ये तेल आणि थोडंसं मीठ घातल्यामुळे याला चव पण येते आणि तेल घातल्यामुळे हा पास्ता एकमेकाला चिकटत नाही. तर आता एक 5 मिनिटं जेव्हा हे फुगून वर येईल तेव्हा आपल्याला समजतं की हे पास्ता हा उकडून झालेला आहे. तोपर्यंत माझी जरा पात वगैरे चिरायची राहिली ती मी चिरून घेते. 5-7 मिनिटं झालेली आहेत आणि हा आपला पास्ता छान बॉईल झालेला आहे. आपण हा कट करून बघूया. हे बघा, असा छान व्यवस्थित कट होतोय, म्हणजे आपला पास्ता व्यवस्थित उकडून झालेला आहे. आता ह्याच्यातलं जे पाणी आहे तर ते आपण काढून टाकूया. पास्ता मी काढून ठेवलेला आहे आणि थोडंसं पाणी याच्यात आहे अजून, ते पाणी सुकल्यावर आम्ही थोडंसं तेल घालणार आहे. याच कढईमध्ये मी सगळं करणार आहे, वेगवेगळी भांडी मला धुवत बसायची नाही आहे, त्याच्यामुळे या कढईतलं थोडंसं पाणी सुकलं की मी थोडं तेल आणि बटर घालून सगळ्या भाज्या ज्या आहेत तर ते छान परतून घेणार आहे. तर आता मी याच्यात घालणार आहे थोडंसं तेल अगदी, म्हणजे आपलं बटर जळू नये म्हणून. आणि आता घालूया थोडंसं बटर.
बटर थोडंसं मेल्ट झालंय. मी आता ह्याच्यामध्ये घालतेय लसूण. लसूण आपल्याला फार लाल करायचा नाहीये. एक 6-7 लसणाच्या पाकळ्या मी थोड्याशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. एखादा मिनिट झालं की बाकीच्या भाज्या मी ॲड करणार आहे. लसूण आणि बटरचा खूप मस्त असा सुवास सुटलेला आहे. तर आता मी घालतेय गाजर. हे पण थोडंसं परतून घेऊया. त्याचबरोबर घालूया फ्रेंच बीन्स. माझ्याकडे पात आहे, त्याच्यामुळे मी पातीचा कांदा घालतीये. पांढरा भाग जो आहे पातीचा तो मी बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही नसेल तर तुम्ही साधा कांदा जरी एक छोटा अर्धा कांदा घातला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर ही जी ढब्बू मिरची आहे ती घालूया. तुम्हाला जर पिवळी आणि लाल सिमला मिरची जर मिळाली तर तुम्ही नक्की वापरा, दिसायला पण खूप छान दिसते, पण आता मला नाही मिळाली. त्यानंतर हा थोडासा कोबी आहे तो मी घालतीये. आता ह्या सगळ्या भाज्या थोड्या मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. अगदी फार फार मऊ करायच्या नाही, नाहीतर मग त्या चवीला नाही चांगल्या लागत. पण हे जे कॉर्न आणि मटार आहे ते मात्र शेवटी घालायचे, कारण ते खूप जर जास्त वेळ परतले गेले तर ते श्रिंक होतात आणि मग त्याच्यामध्ये कुठलाही फ्लेवर ॲड होत नाही, चवीला चांगले लागत नाही. त्याच्यामुळे हे सगळ्यात शेवटी घालायचे. आता ह्याला मी एक थोडंसं झाकण ठेवते 1-2 मिनिटं आणि मग आपल्या भाज्या शिजून तयार होतील. मग आपण पुढची प्रोसेस बघूया. 2 मिनिटं झालेली आहे. आता ही जो मटार आणि कॉर्न ठेवलेले आहेत तर ते पण मी ॲड करते. खूप छान वास येतोय. रेस्टॉरंटमध्ये आपण हा पास्ता खूप आवडीने खातो आणि भरपूर महाग घेऊन खातो. घरामध्ये सगळं स्वच्छ भाज्या आपण स्वच्छ धुवून वगैरे आपल्या आवडीच्या भाज्या वापरून आणि चांगल्या क्वालिटीचं चीज बटर वापरून आपण खूप छान पास्ता करू शकतो. तुम्ही नक्की एकदा करून बघा. थोडेसे चिली फ्लेक्स घालूया. त्यानंतर थोडंसं मीठ घालणार आहे मी, फक्त भाज्यांपुरतं. आपण याच्यामध्ये बटर वापरत असतो, त्याच्यामुळे मीठ घालताना काळजी घ्यायची, खारट होऊ शकतं नाही तर. आता पुन्हा 1-2 मिनिटं हे परतून घेऊन मी ह्या भाज्या बाजूला काढीन. तर आता या भाज्या सगळ्या छान परतून झालेल्या आहेत, पुरेशा सॉफ्ट झालेल्या आहेत. तर आता या भाज्या मी काढून घेणार आहे.
परत थोडंसं बटर मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. त्याच्यानंतर मी म्हटलं की आपण घरगुती करणार आहे तर त्याच्यामध्ये याच्यामध्ये मैदा वापरायची काही गरज नाही आहे. हे कणिक आहे आपण जे नेहमी पोळ्यांसाठी वापरतो तर ती कणिक आहे. आता ती ह्याच्यामध्ये छान परतून घ्यायची. फक्त दाटपणा आणण्यासाठी, मिळून येण्यासाठी फक्त ह्या व्हाईट सॉसचा, म्हणजे व्हाईट सॉसमध्ये कणिक किंवा मैदा वापरतात, तर आपण मुद्दाम मैदा वापरायची किंवा कॉर्नफ्लोअर वगैरे वापरायची काही गरज नाही आहे. छान अशी परतून घ्यायची आणि चवीमध्ये काही फरक पडत नाही, कारण मुळात बटर आणि चीजची ह्याला खूप छान चव असतेच. तर हे छान परतून झालेलं आहे. तुम्ही या स्टेजला गॅस बंद पण करू शकता, कारण आता याच्यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे आणि दूध ॲड करताना एखाद्या वेळेला गाठी होऊ शकतात, तर तसं न होऊ नये म्हणून थोडंसं 1 मिनिट जरा गॅस बंद करायचा आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये दूध ॲड करायचं. हे लगेच मिक्स करून घेऊया आपण. साधारण 2 कप दूध मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. बटर जर जास्त घातलं तर एवढ्या सुद्धा गाठी होत नाही. आणि फक्त थोडासा मैदा न घातल्यामुळे, कणिक घातल्यामुळं थोडासा रंग बदलतो, थोडासा किंचित डार्क रंग येतो, पण अर्थात चवीत काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे मैदा अव्हॉइड करायला काहीच हरकत नाही आहे, कारण तसाही पास्ता आपण मैद्याचा खाणार आहे, त्याच्यामुळे बाकी ठिकाणी आपण मैदा अव्हॉइड करूया. अजून थोडंसं दूध मी घालतेय. आता याला एक छान उकळी आली की आपलं हे जे आपण गव्हाचं पीठ याच्यामध्ये घातलेलं आहे तर ते छान शिजेल आणि मग आपण याच्यामध्ये भाज्या आणि पास्ता ॲड करूया. एक 3-4 मिनिटातच हा आपला व्हाईट सॉस तयार होतो. आता याला छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण आधी पास्ता ॲड करूया. चाळणीत काढून ठेवला होता मी. आणि याच्यातच आता घालूया ज्या आपल्या परतून ठेवलेल्या भाज्या. मस्त कलरफुल दिसतात अगदी. पास्ता पण खूप छान लागतो चवीला आणि बटरमध्ये ते परतल्यामुळे त्याला एक खूप छान अशी चव येते.
मिक्स करून घेऊया. खरं सांगा, रेस्टॉरंटपेक्षा सुद्धा दिसायला खूप भारी दिसतोय की नाही? चवीला सुद्धा खूप छान लागतो. तुम्ही जर कधी केला नसेल तर नक्की करून बघा. आणि आता ह्याच्यामध्ये आपण थोडेसे चिली फ्लेक्स परत घालणार आहे. थोडंसं मीठ घालूया. परत सांगते, जास्त घालू नका. बटरमध्ये आपण हे सगळं केलेलं आहे, बटरमध्ये भरपूर मीठ असतं. त्यानंतर आता याच्यासाठी आपल्याला लागेल ओरेगॅनो, पण त्याआधी मी थोडी फ्रेश मिऱ्याची पूड पण घालणार आहे. याच्याने पण खूप मस्त असा वास येतो त्याला. आणि मिऱ्याची पूड फ्रेश घातली की त्याचा स्वाद खूप छान येतो. आता घालूया ओरेगॅनो. साधारण अर्धा चमचा ओरेगॅनो घालावा लागतो, म्हणजे मग मस्त चव येते. आणि आता हा आपला पास्ता तयार आहे. तर याच्यापुढे रेस्टॉरंटमधला महागडा पास्ता घेण्यापेक्षा हा घरीच तुम्ही नक्की करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. आणि मंडळी, रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता ह्याच्यामध्ये मी फक्त शेवटी थोडीशी कांद्याची पात घालणार आहे. ऑप्शनल आहे, नाही घातली तरी सुद्धा चालेल, पण कांद्याची पात शेवटी घालायची. आणि हो, याच्यामध्ये मी चीज घालायला विसरले. मी चीज खिसून ठेवलेलं आहे. एक साधारण 2 मोठे चमचे चीज मी याच्यात घातलेलं आहे. म्हणजे एक क्यूब जरी घातला ना आपण खिसून तरी तुझा तो पुरेसा होतो, जो आपण चौकोनी चीज क्यूब आणतो तो. मस्त वास येतोय अगदी. मला तर आता कधी एकदा ते खाईन असं झालंय. तर मंडळी, तुम्ही चला पटपट लाईक करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.